ठिकाणी अल्पसंख्याक विकास महासंघाचे अध्यक्ष रफिक कुरेशी आहेत. काय सांगाल तुम्ही? नितीश कुमार जे बिहारचे मुख्यमंत्री आहेत यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे, पायाखाली त्यांची फोटो तुडवलेली आहे, काय सांगाल?
आमची मागणी हेच आहे, जे नितीश कुमारने जे हिजाब, ते डॉक्टर पोरगी आहे, तिचं शिक्षण किती आहे आणि हे सीएम अनपढ सीएम असताना त्यांनी तिचा बुरका, म्हणजे आमच्यामध्ये हिजाब म्हणतात, ते खाली ओढून तर त्यांनी माफी मागावं पहिली तर गोष्ट, आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा द्यावा, ही अल्पसंख्याक विकास संघटनेची मागणी आहे. परंतु आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो नितीश कुमार.
नितीश कुमार हे ज्येष्ठ नेते आहेत आणि बिहारचे मुख्यमंत्री आहेत. एवढे ज्येष्ठ नेते असताना, समजदार नेते असताना एका डॉक्टर, जे डॉक्टरची पदवी घेण्यासाठी त्या ठिकाणी एक महिला गेली होती, त्यांचं हिजाब खाली करणं त्या मागचा त्यांचा उद्देश काय? आणि अल्पसंख्याक विकास महासंघ पिंपरी चिंचवड या ठिकाणी रफिक कुरेशी हे त्यांचं या ठिकाणी फोटो खाली पायाखाली तुडून निषेध केलेला आहे. सरकारला तुम्ही काय मागणी कराल आणि मोदी सरकारमध्ये ते आहेत, मोदी
मोदी सरकारला आम्ही हेच मागणी करा की त्याचा तुरंत राजीनामा घ्यावा आणि त्याला घरी पाठवा आणि माफी मागावा, ही मागणी आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करावा, ही अल्पसंख्याक विकास संघटनेची मागणी आहे आमची.
हा रोष देशामध्ये, राज्यामध्ये सर्वकडे हा महिलांचा, महिलांमध्ये सुद्धा हा रोष झालेला आहे की एका महिलाचा हिजाब ओढणे, एका महिले महिलावरती अन्याय आहे का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. आता आपण आपण पुढे काय करणार आहोत? गुन्ह्याची मागणी करणार आहेत का त्यांच्यावरती पिंपरी चिंचवडमध्ये?
आम्ही परस्पर आता इलेक्शन असल्यामुळं त्यात आम्ही आम्ही पत्र बनवलेलं आहे. आम्ही ओएस कमिशनर साहेब पिंपरी चिंचवडचे त्यांना देणार आहे, यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि तुरंत आम्ही एक मोदी साहेबांना लेटर पाठवणार आहे की ह्याच्यावर राजीनामा घ्यावा आणि यांनी माफी मागावा, ही आमची विनंती आहे.
अल्पसंख्याक विकास महासंघाचे अध्यक्ष रफिक कुरेशी यांचं ठाम मत आहे की नितीश कुमार यांच्यावरती गुन्हा नोंद करावा. त्यांनी त्यांच्या संघटनेच्या वतीने पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनर यांना पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी कारवाई होते का हेच पाहायचं आहे. आपण असेच अपडेट पाहण्यासाठी या ठिकाणी Jaihind Maharashtra पाहत रहा. पिंपरी चिंचवड, पुणे.